राष्ट्रपिता महात्मा गांधींची आज जयंती आहे. यावेळी देशभरात अनेक कार्यक्रम होतात. महात्मा गांधींच्या कार्याचा गौरव केला जातो. दोन ऑक्टोबरला राष्ट्रीय सुट्टी असते. देशाच्या स्वातंत्र्य चळवळीत महात्मा गांधींचं योगदान फार मोठं आहे. त्यांच्या अहिंसेच्या मार्गाने सगळ्या जगाला प्रभावित केलं, हे आपल्या सर्वांना तर माहीतच आहे. मात्र महात्मा गांधींबद्दलच्या काही गोष्टी अशा आहेत ज्या फार कमी लोकांना ठाऊक असतील. त्याच गोष्टी आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तरला गुजरातच्या पोरबंदरमध्ये महात्मा गांधींचा जन्म झाला होता. सुरुवातीला त्यांनी कायद्याचा अभ्यास केला. भारतात परतल्यानंतर त्यांनी इंग्रजांविरुद्ध बंड पुकारलं आणि आपल्या विचारसरणीने लोकांना एकत्रित आणलं होतं. मात्र हे करताना शांतता आणि अहिंसा हे दोन शब्द त्यांनी कधीही सोडले नाही. देशाच्या सर्व भागातील लोकांना एकत्र करून त्यांनी एकोणावीसशे तीसमध्ये दांडी यात्रा काढली होती. एवढंच नाही तर एकोणावीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनामुळे ब्रिटिशांना सुद्धा हात टेकावे लागले होते. त्यानंतर ब्रिटिशांनी भारतला स्वातंत्र्य करण्याचा निर्णय घेतला होता. यातील आता बऱ्याच गोष्टी तुम्हाला माहितीसुद्धा असतील, परंतु आम्ही आता तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहोत ज्या कदाचित तुम्हाला ठाऊकसुद्धा नसतील. त्यातली पहिली आहे, महात्मा गांधींपासूनच प्रेरणा घेऊन जगाच्या चार खंडातील बारा देशात नागरी हक्क चळवळ ही उभी राहिली होती. दुसरी आहे, महात्मा गांधींना सन्मान देण्यासाठी ॲपलचे सहसंस्थापक स्टीव्ह जॉब्स हे महात्मा गांधींसारखा चष्मा घालायचे. तिसरी बाब आहे, महात्मा गांधींचा सन्मान करण्यासाठी गांधींच्या मृत्यूनंतर एकवीस वर्षानंतर ग्रेट ब्रिटनने एक तिकीट जारी केलं होतं. चौथी गोष्ट, एकोणावीसशे तीसमध्ये जेव्हा गांधीजींना अमेरिकेमध्ये रेडिओवर बोलण्यासाठी बोलवलं गेलं होतं तेव्हा त्यांना भेटण्यासाठी लाखोंच्या संख्येने लोकांनी उपस्थिती दर्शवली होती. आता पाचवी गोष्ट, गांधीजींना महात्मा ही पदवी रवींद्रनाथ टागोर यांनी दिली होती. सहावी गोष्ट, फोर्ड कंपनीचे संस्थापक हेनरी फोर्ड हे गांधीजींचे कट्टर समर्थक होते. तेव्हा ते भारतातील एका पत्रकाराने त्यांना भेट दिलेला चरखा रोज फिरवत असत. सातवी गोष्ट, आतापर्यंतचे महात्मा गांधी असे पहिले भारतीय आहेत ज्यांना Time Person of the Year ही पदवी देण्यात आली आहे. त्यांना एकोणावीसशे तीसमध्ये हा सन्मान देण्यात आला होता. आठवी गोष्ट, महात्मा गांधी शांततेच्या नोबेल पुरस्कारासाठी पाच वेळा नामांकित झाले होते, परंतु त्यांना त्यांच्या जीवनात एकदा सुद्धा शांततेचा नोबेल पुरस्कार मिळाला नव्हता. नववी गोष्ट, महात्मा गांधी यांचा विवाह कस्तुरबा गांधी यांच्याशी वयाच्या तेराव्या वर्षी झाला होता.
तर दहावी बाब, महात्मा गांधी यांच्या निधनानंतर जेव्हा अंत्ययात्रा काढण्यात आली होती ती अंत्ययात्रा तब्बल आठ किलोमीटर लांब इतकी होती. आणि मित्रांनो, आता माझा अकरावा प्रश्न तुम्हाला असणार आहे की गांधीजी यांचा खून कोणी केला होता ते तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि गांधीजींबद्दलच्या तुमच्या काही प्रतिक्रिया असतील त्या तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर जर हा व्हिडिओ तुम्ही मित्रांना शेअर केला तर हा त्यांच्यासुद्धा उपयोगात येणार आहे. धन्यवाद.